मंडळी, Aashad Amavsya अर्थात दीप अमावस्या यंदा आलेली आहे चार ऑगस्टला आणि या दिवशी लहान मुलांना एका खास प्रकारच्या दिव्याने ओवाळलं जातं. त्यामुळे लहान मुलांचं आयुष्य वाढतं, त्यांना चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. मग कोणता आहे तो खास प्रकारचा दिवा, कशाने लहान मुलांना या दिवशी ओवाळावं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापर्यंत सगळ्या सणवारांची सविस्तर माहिती पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित बघता सुद्धा, पण तरी सुद्धा तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय. तेव्हा प्लीज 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 आमच्या प्रेमळ विनंतीला मान द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आषाढापासून कार्तिक मासापर्यंत प्रत्येक दिवस हा उत्सवासारखा साजरा केला जातो. प्रत्येक दिवसाचं महत्त्वही वेगवेगळं आहे. जसं की Aashad Amavsya हा दिवस दिव्यांची अवस या नावाने ओळखला जातो. या दिवशी घरातील लहान मुलांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळलं जातं. आषाढ अमावस्येला आपण घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा करतो. मग तो छोटा दिवा असो किंवा मोठा दिवा असो, समई असो किंवा पणती, सगळ्याच दिव्यांची पूजा केली जाते. थोडक्यात काय तर आपल्या घरातल्या सगळ्या दिव्यांना त्या दिवशी आराम दिला जातो असं म्हणायला हरकत नाही. आणि मग आपल्या या सगळ्या दिव्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळलं जातं. आता हे कणकेचे दिवे कसे बरं बनवावेत, तर कडक पाण्यामध्ये गूळ टाकून तो चांगला विरघळून घ्यावा आणि त्याच पाण्याने कणिक भिजवावी. कणिक भिजवताना त्यात थोडंसं मीठ आणि साजूक तूप नक्की टाकावं. त्याचबरोबर थोडासा रवाही टाकावा आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून चांगली घट्ट अशी कणिक भिजवावी आणि त्या कणकेपासनं छोटे छोटे दिवे बनवावेत. ते चांगले वाफवून घ्यावेत. थंड झाल्यावर याच दिव्यांमध्ये तुपाची वात टाकून थोडंसं तूप घालून दिवे प्रज्वलित करावे आणि याच कणकेच्या दिव्यांनी घरातल्या इतर दिव्यांना ओवाळावं. आणि या प्रकारे दिव्यांना ओवाळून झाल्यानंतर त्याच कणकेच्या दिव्यांनी आपल्या घरातल्या लहान मुलांनाही ओवाळावं आणि औक्षण करावं. भारतीय संस्कृतीमध्ये दिवा, ज्योत, फुलवात, वात यांना फार महत्त्वाचे स्थान आहे. प्राणाला सुद्धा प्राणज्योत म्हणतात. दीप म्हणजे काय तर प्रकाश. जिथे प्रकाश असतो तिथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो. अंधार म्हणजे काय तर संकट. दीप म्हणजे काय तर तेज, आणि जिथे तेज असतं तिथे संकटही घाबरून पळतात. असे दिव्याचे तेज आपल्या मुलांना मिळावे आणि हर तऱ्हेच्या संकटावर मात करण्याची शक्ती त्यांना मिळावी यासाठी आषाढ अमावस्येला घरातील लहान मुलांना कणकेच्या दिव्याने ओवाळलं जातं. आजची मुलं ही भविष्यातली जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा संस्कार विधी आहे. या विधीचा संबंध थेट कृष्णकथेत सापडतो. यमुनेच्या तीरावर रोज गाई गुरं मृत्युमुखी पडत होती तेव्हा यमुनेत लपून बसलेला कालिया नागच हे कृत्य करत असल्याचे बाळकृष्णाच्या लक्षात आले.
त्याने यमुनेत उडी टाकून कालियामर्दन केले आणि त्याच्यावर स्वार होऊन त्याला वश करून बासरी वादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केले. म्हणून यशोदेसकट सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णाची दिव्यांनी आरती केली, त्याला ओवाळलं आणि त्याच्यासारखंच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची अवस अशी ओळख मिळाली. यासाठीच श्रावणात ज्योतिपूजनाच्या प्रतिमेतही गोपाळकृष्णाची मूर्ती पाहायला मिळते. तिची मनोभावे पूजा केली जाते. चला तर मग आपणही आपल्या घरातील लेकरांना तसंच त्यांच्या मित्रपरिवारालाही दिव्यांनी ओवाळून त्यांना दिव्याचे तेज लाभू देत अशी प्रार्थना दिव्यांकडे करूया. मनात संस्कृतीचा दीप प्रज्वलित करूया. तर मंडळी, दिनदर्शिकेचं जुलै महिन्याचं पान उलटताच ऑगस्ट महिन्यात केशरी रंगाने भरलेल्या रकान्यांचे दर्शन घडते आणि मनाला उभारी येते. कारण सर्व महिन्यांचा राजा श्रावण याच्या आगमनाचे, व्रतवैकल्यांचे, आनंद उत्सवाचे ते चिन्ह असते. अशा या श्रावण मासाच्या पूर्वसंध्येची सुंदर ओळख आपल्या संस्कृतीने करून दिली आहे, ती म्हणजे दीप अमावस्या. तिलाच आपण दिव्यांची अवस असेही म्हणतो. मात्र काही समाजकंटकांनी तिला गटारी अशी ओळख देऊन संस्कृतीला बट्टा लावला आहे. श्रावण मासात विविध सण उत्सवांची रेलचेल असल्यामुळे पूर्ण महिनाभर अनेक जण मांसाहार आणि मद्यपान वर्ज्य करतात. सणांचे पावित्र्य राखावे यासाठी धर्मशास्त्राने मानवी मनावर घातलेले हे बंधन आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की महिनाभर जे खायचं प्यायचं नाही ते महिना सुरू व्हायच्या आदल्या दिवशी चापून घ्यायचं. डॉक्टर जेव्हा पथ्य म्हणून दिवसातून एक वेळा जेवा असं सांगतात, याचा अर्थ असा असतो की आहारावर नियंत्रण आणा. मात्र आपण आपल्या सोयीने दोन्ही वेळचं जेवण एकाच वेळी ताटात वाढून घेणार असू तर त्या पथ्याचा उपयोग तरी काय? हाच नियम धर्मसंस्कृतीने मानवी मनावर घालण्यासाठी निदान महिनाभरासाठी शाकाहार करा असे सुचवले आहे. घरातल्या गृहिणींमुळे शाकाहाराचे व्रत तरी पाळले जाते, परंतु मद्यपींना पिण्यासाठी कोणतेही निमित्त चालते. ते आनंद झाला म्हणून पितात, दुःख झाला म्हणूनही पितात आणि अशातच एक महिनाभर व्रतस्थ राहायचे म्हणजे महिनाभराचा कोटा पूर्ण करण्याचे आयते निमित्तच या लोकांना मिळते. अशाच मुठभर लोकांनी आषाढ अमावस्येला गटारी घोषित करून शब्दशः गटारात लोळण्याचा जणू परवानाच मिळवलाय. मात्र हे असं वागणं म्हणजे आपणच आपल्याच हाताने आपल्याच संस्कृतीचे वाभाडे काढण्यासारखं आहे.
आपली संस्कृती आपल्याला आयुष्याच्या उत्कर्षाचे धडे देते. आषाढ अमावस्येला चंद्राची अनुपस्थिती असली म्हणून काय झाले? श्रावण मासाच्या स्वागतासाठी शेकडो दिव्यांचा प्रकाश ती उणीव पूर्ण करेल अशी खात्री देते. हा आपल्या आयुष्यासाठी केवढा मोठा गूढ संदेश आहे की जेव्हा आपल्याही आयुष्यात काळोखाचे साम्राज्य पसरते तेव्हा उदास न होता पणतीच्या ज्योतीने का होईना तो दिवस साजरा करावा, तरच आपल्याही आयुष्यात श्रावण नक्कीच येईल. अशा उदात्त विचारांनी युक्त असलेल्या आपल्या संस्कृतीला गालबोट लागणार नाही याची खबरदारी घेणं ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणूनच उद्या कोणी तुम्हाला विचारले की काय यंदा गटारीला काय विशेष, तर त्यांना खडसावून सांगा, त्या दिवशी दिव्यांची आवस आहे, गटारी नव्हे. या दिवशी घरातील दिवे उजळून त्यांची पूजा करायची असते. तसंच दिव्यांचे तेज आपल्या कुलदीपकाला म्हणजेच मुलांना लाभावं यासाठी सुद्धा दिव्यांची प्रार्थना करायची असते. अशा रीतीने आपण आपल्या धर्माची, परंपरांची, नीतिमूल्यांची जपणूक करणे गरजेचे आहे. आज आपण जे वागणार आहोत त्याचं अनुकरण उद्याची पिढी करणार आहे, त्यामुळे त्यांच्यासमोर योग्य तोच आदर्श ठेवला पाहिजे. शेवटी म्हणतात ना, धर्मो रक्षती रक्षितः, अर्थात धर्माचे रक्षण करतो त्याचेच रक्षण धर्म करतो. चला तर मग आपणही धर्मरक्षक बनूया. मंडळी, त्याचबरोबर आता हे ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? आषाढी अमावस्या ही दीप अमावस्या आहे की गटारी अमावस्या आहे? हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.